वाचू आनंदेच्या पुढच्या भागात प्रसिद्ध लेखिका गौरी देशपांडे यांच्या साहित्याचं अभिवाचन करतील कवयित्री लेखिका नीरजा आणि अभिनेत्री सुहिता थत्ते.
बाई, माझ्याकडून तुमच्या विश्वनाथला तसला काही धोका नाही. मी त्याच्या मावशीच्या जागी आहे असं समजा तुम्ही. केवळ मी एकटीने जॉगिंग करण्यात तुम्ही मोडता घालाल असं वाटलं म्हणून त्याला ओढून काढलं. आता मी नियमित जॉगिंग करतोय तर नाखुश होऊ नका. कुणी काही म्हणालं तर मी दिलेलं उत्तर द्या. खरं आहे ते.
ज्या वर्षी बरा पाऊस होई तलावात आणि त्यामुळे विहिरीतूनही पाणी येई, त्या वर्षी त्या ज्वाऱ्या यांच्या हातात पडायच्या खऱ्या, पण त्यांच्यावर आपण खर्च काय करतो आणि त्या मानानं त्या किती महागात पडतात हे गणित मला कधी कोणाच्या गळी उतरवता आलं नाही हे खरं.
प्रसारण सोमवार दिनांक 13, मंगळवार दिनांक 14 जानेवारी रात्री 8:30 वाजता. पुनःप्रसारण बुधवार दिनांक 15, गुरुवार दिनांक 16 जानेवारी रात्री 10 वाजता. वाचू आनंदे फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.